नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडं चिकनची पार्टी आहे अं, घरात. तुम्हाला दाखवतो बघा, आपण इथं चिकन साफ केलेलं आहे बघा. हा तेच, हो चिकन साफ केलेलं आहे.
एवढंच आहे ना?
अं, वाडीतल्यांना आपल्याकडं आज जेवण आहे. आता पारसानी येईल तेव्हा आपण तुम्हाला दाखवूच. इथं माझे पप्पा जरा केस पा काही करतायत, पांढरी झालेली. आणि आणि वाटतं झोपले. आणि आणि आपण हनीला सोडूया. या या. अरे वा, हनी बाहेर आलेली आहे. अं, आता बघूया काय करायचंय. अं, भात लावायचा आहे. हो सांगतो तुम्हाला, दाखवतो काय करायचंय ते सर्व तुम्हाला मी दाखवतो. ही काकी आलेली आहे, ह्या आमच्या सबस्क्रायबर आहेत. आणि इथं मग आई चिकन धुते. मित्रांनो आता इथं चुली पेटवलेल्या आहेत भात आणि चिकन ठेवण्यासाठी. आणि काकी इथं लसूण सोडत आहे, लसूण सोलते, सोडत आहे काय सोलते. आणि इथं कोंबडी आहे, पिल्लं दिला नाही तिने. आपण दाखवूया, बघूया दिसते काय. हा मम्मीला सोड जरा, नको सोडली तर ऐकणार नाही म्हणते मम्मी. आणि इथं आपला मांजर आहे. हे म्हणे इकडे वा. आता बघूया पारसच्या निवाड बघूया. तोपर्यंत इथं आता भात वगैरे ठेवायचे झाले. हे मसाले वगैरे सर्व बाहेर आणलेले आहेत. मी यात वाटतं चिकन होणार आहे. आणि भाताचा टोप अजून घेतला नाही. मित्रांनो आता एवढ्या भाकऱ्या झालेल्या आहेत, या भाकऱ्या चालू आहेत इकडे. आणि इकडं चिकन शिजतंय आणि भात तयार झालेला आहे. अजून काय कोणी आलेलं नाही आहे, दोघं तिघं जण झालेत, बाकी कधी येतात बघूया. तो पण ते चालू आहे. आता होत आलेले आहेत भाकऱ्या बिकऱ्या भाजून. भाकऱ्या मस्त गरम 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 भाजून झालेल्या आहेत. तर बघूया पुढे.
तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत यशकडे. आत्ताची संध्याकाळची पार्टीची तयारी चालू आहे, ही पाहू शकता. भाकऱ्या इथे भाकऱ्या थापून झालेल्या आहेत. चिकन आणि ही बघा, ही आधी सगळ्यांच्या अगोदर जेवायला बसलेली आहे.
चिकन चिकन
कारण मी व्हेज वाली आहे.
व्हेज बीजचा प्रश्न नाही, ही हावरट आहे आणि ही भुक्कड आहे.
नाही चिकन तुम्हाला मग चिकन दाखवलं, आता झालेलं चिकन दाखवतो.
तर आता तुम्हाला चिकन दाखवतो,
हे बघा,
पाहू शकता मस्त तरी आली आहे.
एकदम जबरदस्त.
या बघा बाळा काकी, म्हणजे सीमा काकी.
बाळ्या काकी, बाळ्या काकांच्या मिसेस, बाळ्या काकांच्या मिसेस. हा बरोबर.
ही बघा मम्मी, ही आत्ताच वाकली आहे म्हातारी व्हायच्या अगोदर. ही बघा कांदा लिंबू, इकडे हे व्हेज वाल्यांचा पदार्थ.
कांदा लिंबू हे व्हेज वाल्यासाठी
काकी नमस्कार करा आमच्या ब्लॉग मध्ये, त्या करत नाहीये. तर आता आपण जाऊया बाहेर, काय काय करतात ते बघूया जरा.
दादा इथं आहे, रील्स बघणं चालू आहे इथे याच. हा बघा यश आलेला आहे.
दादा ए, इकडे इकडे दाखव. दादा आमच्या होणाऱ्या नाही या पारसच्या होणाऱ्या घरा- घरातल्या होणाऱ्या सुनेशी बोलतोय. एक नाही तीन तीन.
एक नाही आहे इथं, काय विषयच नाही आहे.
मग
कोण पोरगी असली तर मला इन्स्टाला मेसेज करू शकता, डायरेक्ट मेसेज. Siddhu Desai four one five one, Siddhu Desai four one five one.
हा तू इंस्टाग्राम अकाउंट दाखव सगळ्यांनी. नाही नाही काल शुभमी दाखवला, आज तू दाखव. आणि इंस्टाग्राम Account दाखव, काल शुभम दाखव.
आप्पा इकडे टीव्ही बघतायत, पाहू शकता.
आता होऊ दे धिंगाणा फोन. काकी जेवण मिळून कोण आता मोकळी झाली, आता खाण्याची वाट बघतो.
मी इथे मित्रांनो ही मांजर आहे ना, हिची पिल्ल दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पिल्लू नंबर वन, पिल्लू नंबर टू
त्यांचे डोळे बघायचे, डोळे बघा, डोळे दाखव बाबा. पुरे ब्ल्यू कलरचे आहेत.
आणि ह्याचे
अहो कोण मी आहे
तर इथे पाहू शकता ह्यांच्या मॅट्रेस साठी इथे एक चांगल्या क्वालिटीचं टी शर्ट आणि हे सिल्की टाईप एक काहीतरी आहे, ही पाहू शकता.
हे माझा इथे मॅट्रेस बिट्रेस काय नाही.
तर मित्रांनो आता पाहू शकता वेदाईदी पण आलेली आहे. आणि ही बघा,
ही वेदा तिला तो पाटील बुवांशी बोलतोय.
ही बघा,
Shut up.
रूमला जायच्या आधी बोल. हा जा.
निघालेली. हे मला एक हवं यातलं.
बघा
गाईज पर टच शंभर रुपये.
आयफोन पडायचा तो.
बघा, गाव बसा नाही भिकारी पेले आ गई, मैं लुटेरे पेले आ गई.
अमिरी बघा. नाही लुट्टे रे भिकारी नाही. गाव बटाने लुट्टे रे पहिले आगे.
पाहू शकता आता फोटोग्राफी होणार उद्या, हे स्टोरी पडणार ह्यांची.
स्नॅप होणार स्नॅप. काय आता आपलं इथं तयारी झालेली आहे जेवणाची. आता आपण जेवायला घेतलेला आहे इथे. आणि आपले पार्टीचं सर्व सामान आपण मगाशी आणलं होतं, तुम्ही बघितलात. आता आपण हे सर्व केलेलं आहे. आता आपण जेवायला बसलोय सर्व इथं.
तर मित्रांनो आता स- आमचं जेवण झालेलं आहे, हे बाकीचे राहिले ते आता जेवतायत. लास्टची पंगत आहे ही बघा वेदा ती. हे बघा
हॅलो, मला ओळखलात?
हा यश पहिल्या पंक्तीपासून बसलाय, अजून उठलेला नाही. तिसरी पंगत आहे ही. आता इकडे महिला मंडळ इथे जेवतायत.
ताई.
आता इथे आप्पा बसले,
तू जाऊन बस ना गप्प तिथं.
हे इकडे सगळे चालू आहे आणि अर्धे लोक बाहेर आहेत.
Distinguish between.
तिला माहिती आहे काय बोलतोय.
दादा इथे बसलाय. तो आता पाहू शकता, यश झालेलं आहे तिसऱ्या पंक्तीत जेवण संपून.
हा काय उठतोय मी, थोडा वेळ थांबा.
आता त्याला उठायला होत नाही.
अरे असं नाही, उठतोय.
त्याला अति जेवण झालेलं आहे आता. ताई बघा, ताई इथे मोबाईल वापरते. ही बिचारी चांगली पोरगी आहे, कधीही मोबाईल बिबाईल वापरत नाही. का नाही वापरत माहितीये? आयफोन आहे ना, ब्रँडेड गोष्टी वापरतो. नाही तर आम्ही रिअलमीचे वापरतो. पाहू शकतो तुम्ही, रिअलमी आहे हा, त्याला कन्वर्ट केलाय मी
स्वतःचा पण आयफोनच आहे.
चार्जिंग लगेच होतो.
आयफोन मध्ये. हे तिचे पप्पा डबल फोन वापरतात. ही सिंगल आहे पण दीड लाखाचा.